भाजप आणि शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे सर्व प्रमुख जिल्हा प्रमुख तसेच जिल्ह्यातील सर्व मान्यवर पत्रकार आणि मित्र जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक पाच फेब्रुवारी रोजी हो घातलेली आहे आणि या होणाऱ्या निवडणुकीत आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून आघाडी करायचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे जे काही वाटप केलाय ते आकडेवारी आपल्या समोर मी ठेवतो आमच्या या वाटपामध्ये कोणाचेही गैरसमयच ते कुठलंही तंटा झालेला नाही सर्व एकमताने सर्व ठरलेलं आहे आणि म्हणून मी प्रथम वाटपची संख्या जी आहे आपल्या आपल्यासमोर ठेवतो भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद एकूण जागा एकतीस पंचायत समिती त्रेसष्ट सेना जिल्हा परिषद एकोणीस पंचायत समिती चौतीस राष्ट्रवादी आता त्यांचं निवेदन आलंय त्यामुळे त्याचा विचार आम्ही आता करू त्यांना तेन, किती जागा आणि कुठे द्यायची ती पण त्यांचं समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू आता या वाटपामध्ये कुठल्या जी कोणत्या तालुका मतदारसंघात विधानसभेच्या किती जागा देण्यात त्याची आकडेवारी आहे सावंतवाडी जिल्हा परिषद अकरा पंचायत समिती सतरा सेना जिल्हा परिषद सहा पंचायत समिती सतरा कुडाळ मालवण विधानसभा भाजप जिल्हा परिषद बरोबर चार पंचायत समिती पंधरा सेना जिल्हा परिषद अकरा पंचायत समिती पंधरा कणकवली विधानसभा भाजप जिल्हा परिषद सोळा पंचायत समिती एकतीस सेना जिल्हा परिषद दोन आणि पंचायत समिती पाच आता राष्ट्रवादीची फक्त याच्यात हे आले नाही आता झाले याच्यातले कोणाचे कमी जास्त करून त्यांना देण्यात येईल एकंदरीत हे वाटप आज जाहीर करण्यात येईल अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आम्ही समावून घेऊ आणि खात्रीरित्या आम्ही सांगू इच्छितो की या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमची आघाडी माहिती शंभर टक्के यश मिळवेल हंड्रेड पर्सेंट यश मिळवेल अशी मला खात्री आहे आम्हाला सर्वांना खात्री आहे जस महानगरपालिकेचा निकाल लागला त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महाराष्ट्रात जो काही निकाल लागणार त्याच्यात सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवर असेल जास्त जास्त जागा आम्ही मिळू आमचा प्रयत्न शंभर टक्के मिळवायचा आहे आम्ही प्रयत्नशील राहू आणि म्हणून यामध्ये आम्हाला जे यश मिळणार आहे त्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य गृहित धरून मी यशाची आकडेवारी आपल्याला दिलेली आहे तुमच्या सर्वांच सहकार्य लाभू एवढंच सांगतो काय कोणाकडून चूक झाली काय झालं तर कानात येऊन सांगा <laughs> मीडियावर दाखवू नका प्रिंट मीडियामध्ये छापू नका एवढीच विनंती आहे आपल्या सर्वांना आणि त्याप्रमाणे ही निवडणूक अतिशय जिल्ह्यात सुरळीत होईल कुठला कोणी शिल्लकच महाराष्ट्रात राहिलं नाहीये विरोधात बरोबर ना आणि त्याच्यामुळे शंभर टक्के यश भाजप शिवसेना एकनाथजी आणि अजित पवार यांची युती झाली आहे ती यशस्वीरित्या महाराष्ट्रात सरकार चालवत असताना ही निवडणूक शंभर टक्के आम्ही जिंकू असा विश्वास व्यक्त करतो आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारू शकता सोमवार बरोबर ना फॉर्मुला गृहित धरलाय आम्ही त्याप्रमाणे आज संध्याकाळपर्यंत त्यांना पत्र जाईल आणि ते उद्या सोमवारी उमेदवारी अर्ज भरतील सिंधुदुर्गात भाजपाची किंवा महायुतीची लढाई नेमकी आता समोर कोण असणार कोणासोबत असणार लढाई आमची लढत कोणावरच नाही एका कि बीजेपीवर कोण लढायला नाहीच मी मागा सांगितलं आमच्या सगळं कोण लढण्यासाठी नाहीच आहेत आणि जिंकण्यासारखा विरोधकांना आम्ही मतदारसंघ ठेवला नाही सगळे आम्ही मजबूत आणि मजबूत उमेदवारी पण आम्ही तशी निवडलेले आहेत झालं <laughs> <laughs> सर आम्हाला हवं ते बऱ्यापैकी मिळाली आणि मी सांगितलं ते पण आम्हाला मिळालं ना एवढं सगळं युती करणं तीन पक्षांची उमेदवारी वाढ म्हणजे जागा वाटपा फॉर्म्युला तयार करणं हे दोन दिवसात कसं काय शक्य झालं अरे एवढ्या वर्षाचा अनुभव आहे कसं काय म्हणजे काय आणि तो कामाला किती अनुभव आहे ते आपल्याला ज्ञात आहे बरोबर होत तुम्ही मग काय अरे हिंदीत कोण आहे ते ऐकायला लागतं नाही नाही काय आकडेवारी देऊ सगळं जिल्हा परिषद पंचायत समिती का चुनाव होने जा रहा है इसमें जो हम भारतीय जनता पार्टी शिवसेना एकनाथ शिंदे और अजित पवार राष्ट्रवादी पार्टी तीन पार्टी में आ? हम लोग ने बंटवारा किया है अभी अजीत पवार के राष्ट्रवादी को सीट अभी अभी उनका एप्लीकेशन आया है उसके उस, उसके बारे में हम लोग सोचेंगे और उनको भी खुश करने की कोशिश हम करेंगे भारतीय जनता पार्टी जिला परिषद थर्टी वन पंचायत समिति सिक्सटी थ्री सेना जिल्हा परिषद उन्नीस पंचायत समिती थर्टी सेवन थर्टी सेवन है. ही आकडेवारी आहे आता याची हे देऊ का डिटेल मध्ये नको ना एवढी बस हंड्रेड परसन हे चुनाव लोग हम जीतेंगे ऐसे उमेद रखते हैं हमारे इस जिले में अभी तक हम जो चुनाव जीते हैं जो हमारा तजुर्बा के मुताबिक हम ये बार विपक्ष के लिए कोई भी सीट जीतने हम नहीं देंगे ये हमारी कोशिश रहेगी। इस काम इस चुनाव में हमें आप सभी का योगदान चाहिए आप योगदान देंगे ऐसे देंगे ऐसी अपेक्षा रखता हूँ और हमें हंड्रेड परसेंट में चुनाव जीतने के लिए आपका सहयोग भी चाहिए धन्यवाद दुपार पर नहीं लाख रुपए काल उदय सामंत किरण दोघे येऊन गेले ते त्याची वाटप जे आहे त्याची आकडेवारी दुपारपर्यंत येईल काय दुपारपर्यंत पण तुम्हाला अभिप्राय तसं काय होणार नाही <laughs> <laughs> रत्नागिरीचे काही भाजपच्या जागा वाटपाच्या संदर्भात <laughs> चर्चा नाही त्यांना सीट प्रत्येकाला उमेदवारी लढायचं आहे तर त्यांना सीट आम्हाला वाढून द्या असं म्हणणं आहे आता तिथे जे निवडणुकीचं आताच चित्र आहे पालकमंत्री शिवसेनेचा आहे आणि ज्या सीट दोन्ही पक्षाच्या आज आहेत म्हणजे निवडून मागच्या निवडून आलेल्या त्या पाहतात तशाच ते डोळ्यासमोर ठेवून आम्ही तसं वाटप करणार आहोत त्यामुळे ते, ते दुपारी थोडा वेळ काल ते येऊन गेले आणि त्याप्रमाणे आम्ही आज अंतिम निर्णय घेऊ शिवसेनेत असताना महानगरपालिकेवरती सत्ता ते उद्धवला विचारा आम्हाला बारचा मार्ग दाखवला त्यामुळे नफा तोटा काय होतो त्याचा अनुभव आलाय उद्धव ठाकरेला आता शिवसेना नावाला आहे फक्त उद्धव ठाकरेची काय राहिला नाहीये त्यामुळे एकत्र आले काय एक एकत्र सुरुवातीला होते तेव्हाही काय करू शकले नाही दोन वेगळे झाले तेव्हाही काय नाही आता परत एकत्र येऊन काय नाही ना, आ, ए, ना आ, संजराओ संजराओ का नाही सर देवेंद्र फडणवीस आपले नगरसेवक फोडतील म्हणून एकनाथ शिंदे आपले नगरसेवक लपवून असा आरोप जो आहे तो संजय राऊत काय राहिला आहे दुसरं काय बोलायला आहे का आम्हाला लपून ठेवायची काय गरज आहे कोणाची कोणा कोण पळून नेल म्हणून भीती आम्हाला त्यामुळे असं काही नाहीये आणि संजय राऊत आता त्याला बातमीच राहिली नाहीये देवाची इच्छा असेल तर मुंबईचा महापौर हा आमचा बसतो आता देवावर हे झालं काय विसंबून राहिलं हा देव हात जोडले ना आता बरं काही देवासाठी कसा महापौर आकाशातून येईल की काय संख्या बघ म्हणा जरा एवढा फरक कसा का भरून काढणार त्यामुळे उद्धव ठाकरे आता डिप्रेशन मध्ये गेलेला आहे आणि त्या ते तो जे बोलतो आहे ते वास्तव्य नाही आहे आम्ही आमची हे म्हणजे भाजपा आणि शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादी हो आमची मेजॉरिटी आहे आणि महाराष्ट्रात जवळपास पंचवीस महानगरपालिकेत सत्ता आली आता तरी मला शाणा बनना काय आहे गरीब असा ना ऑपरेशन काय करायचे ते पण करून घ्या घ्यायच संजय राऊत जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गातील काही विरोधी पक्षातील नेते किंवा पदाधिकारी भाजपमध्ये येणार अशी चर्चा जिल्ह्यात काय नेमकी अशी काही नाव तुमच्या पर्यंत आली आहेत किंवा माझ्या पर्यंत आली नाहीये हवेच आहेत आमच्या पण येईल ते आम्ही विचार करू काय करायचं ते मूल्यमापन करून बरोबर नावतांनी टीका केली असं म्हणतात की एकनाथ शिंदे जयचंद भूमिका घेतली नसती तर महानगरपालिकेवरती शिवसेना भाजपची सत्ता आली ठाकरे शिवसेनेची सत्ता काय आलं असतं तर एकनाथ शिंदेनी

मी काळजी घेऊन बागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला परिषद हो ठरलाय सांगू का ते बीजेपी तीन वर्ष आणि शिवसेना दोन वर्ष ठीक आहे ना गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा